हॅलो फ्रेंड, हाय. आम्ही आता आज आहे रील काढण्यासाठी आम्ही निघालेला आहे. पा हिरवगार आजच ऊन पडलेलं आहे आमच्या इथे. पा बघू शकता तुम्ही, आमचा परिसर असा आहे. पा हे माझं घर आहे, हे घर आहे माझं. आणि इथं आम्ही रील्स काढतो, बघू शकता. खूप छान वाटते रील्स काढून. आणि बघा तुम्ही, हे झाड माझ्या मिस्टरांनी लावलेलं आहे. पा किती उंच झालेलं आहे 5 वर्षामध्ये. हे पा 5 वर्षामध्ये लावलेलं आहे. आणि हे पा माझे मिस्टर काय बघत आहे, काय बघत आहे, हसत आहे, बघत आहे, रील्स बघत आहे ते पण. बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. Bye bye. हे आमचं घर, चंपा. हे नारळाचं झाडाला काय द्यायचं, खत कोणतं द्यायचं ते सांगा बरं आम्हाला. पहा नारळाचं झाड बघू शकता तुम्ही, नारळाचं झाड पण हे खूपच असं हे झालेलं आहे, चिमलेलं आहे. कामाने काम होतं तर ते कसं पाणी देणं नाही झालं त्याला. तुळस बघा आमची तुळस, तुळशी भोवती आम्ही रांगोळी काढलेली आहे, दिसते आहे तुम्हाला. दररोजच आम्ही रांगोळी काढतो. हे झाड आहे ते, हे झाड आहे विकत आणलेले झाड आहे, लावले आहे या कुंडीमध्ये. बेस कुंडी झालेली आहे. पहा बघू शकता तुम्ही. हे कुंड्या आता खाली ठेवणार आहे आम्ही त्या भिंतीवरल्या कुंड्या. आणि हे आंब्याचं झाड पडलेलं होतं, आता खूपच मस्त आधार मिळालेला आहे त्याला.